नमस्कार मित्रांनो, AJ Carriear Accademyमध्ये सर्वांचे स्वागत आहे. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आता आपले सध्याचे प्रकरण चालू आहे वयवारी. तर ह्या प्रकरणामध्ये थोडीशी गणिताची काठिण्य पातळी वाढवलेली आहे. तर या प्रकरणामध्ये आपण पर्यायावरून आणि नवीन ट्रिक्सनुसार कसे आपल्याला गणित सोडवता येतील याचा आपण प्रयत्न करणार आहोत आणि त्याचेच आपण विश्लेषण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? एका कुटुंबातील 5 व्यक्तींच्या वयाचे गुणोत्तर 11:9, 9:6, 6:5, 5:4 आहे. त्यांच्या वयाची बेरीज 175 असल्यास सर्वात लहान व्यक्तीचे वय किती? प्रश्न पुन्हा एकदा सांगतो बघा. एका कुटुंबातील 5 व्यक्तींच्या वयाचे गुणोत्तर 11:9, 9:6, 6:5, 5:4 आहे. त्यांच्या वयाची बेरीज 175 असल्यास सर्वात लहान व्यक्तीचे वय किती? पर्याय बघा. पहिला पर्याय 15, दुसरा 30, तिसरा 25, चौथा 20. तर मित्रांनो, ज्यावेळेस अशा प्रकारचे गणित येईल त्यावेळेस एकच सोपी आणि साधे ट्रिक वापरायची. बघा काय करायचं, पहिल्यांदा गुणोत्तर प्रमाण आपण मांडून घ्या सगळ्यांनी. बघा गुणोत्तर प्रमाण किती आहे ते आपण आता मांडून घेऊयात. किती आहे? 11, 11 किती? 9, 9 किती? 6, 6 6 किती? 5, 5 किती? 4. किती व्यक्ती सांगितले त्यांनी? 5. गुणोत्तर प्रमाण बघा 5 आहे का? 1 2 3 4 5, बरोबर आहे. 5 व्यक्ती आहे तर गुणोत्तर प्रमाण पण 5 आहे. बेरीज किती सांगितलेली आपल्याला? 5 व्यक्तींच्या वयाची बेरीज किती सांगितली? किती सांगितली? 175, बरोबर. आणि आपल्याला लहान व्यक्तीचं वय काढायचं आहे. आता याच्या एक सोपे आणि साधे ट्रिक आहे. बघा काय करणार आपण, प्रथम हे जे आपल्याला गुणोत्तर प्रमाण जे दिलेलं आहे यांची सगळ्यांची काय करणार आपण, बेरीज करून घ्यायची. पहिल्यांदा काय करून घ्यायची? बेरीज. तर घ्या बेरीज करून बघा किती आहेत, 11 अधिक 9 किती झाले? 20. 20 अधिक 6 किती झाले? 26. 26 अधिक 5 किती झाले? 31. 31 अधिक 4 किती झाले? 35. बघा 35 झालेले आहे. टोटल ह्या गुणोत्तरची बेरीज किती झालेली आहे? 35, बरोबर. आता दुसरीकडे आता आपण आता काय करणार, यांची बेरीज किती सांगितली 5 जणांची? 175. तर त्या बेरजेला काय करायचं, या गुणोत्तराने भागायचं.
म्हणून छेदात 35. इथवर तुम्ही आला आहात का? बघा एकदम सोपी ट्रिक आहे. काय करणार अगोदर गुणोत्तर सगळ्यांचे हे काय करणार तुम्ही बेरीज करणार. बेरीज किती आली आपली 35 आणि या बेरजेनं जी टोटल वयांची जी बेरीज दिली आहे त्याला भागायचंय. ठीक आहे. आता बघा अंशामध्ये 175 आणि छेदात 35 आहेत. तर या संख्येला आपल्याला काय लावायचं आहे? भाग लावायचा आहे. तर या संख्येला शेवट 5 आहे म्हणून 5 या आकड्याने ह्या दोन्ही संख्येला भाग जाऊ शकतो. तर आता आपण भाग लावून घेऊयात. बघा 175 छेद 35, 5 ने भाग लावा, दोघांना 5 ने जातो. बघा 5 7 35, बघा 5 त्रिक 15, उरले 2, 25 राहिले, 5 5 25. आता खाली 7 आहेत, वरती 35 आहेत. 7च्या पाड्यात 35 आहेत का? तर आहेत. 7 एके 7, 7 5 35, बरोबर का? म्हणजे उत्तर किती आले आपले? 5 हे उत्तर आले. पण प्रश्न बघा त्यांनी काय विचारलाय की सर्वात लहान व्यक्तीचे वय किती, बरोबर आहे का? सर्वात लहान व्यक्तीचं वय विचारलेलं आहे. तर आता काय करायचं, गुणोत्तर प्रमाणामध्ये सर्वात लहान संख्या कोणती आहे? तर 4 ही सर्वात लहान संख्या आहे, बरोबर. तर त्या 4ला काय करायचं, 5नी गुणायचंय. हा जो आकडा जो निघाला आहे त्यांनी या गुणोत्तर प्रमाणाला काय करायचंय, गुणायचं आहे. तर गुणा आता किती झाले, 5 गुणिले 4 बरोबर 4 पंचे 20. हे आपलं उत्तर निघालेलं आहे. परंतु हे उत्तर कन्फर्म आहे का नाही याच्यासाठी आपल्याला ताळा करावा लागेल, बरोबर. ताळा अगोदर करून घ्या, का तर 5 जणांच्या वयाची बेरीज आपली किती आली पाहिजे, 175 आली पाहिजे. उत्तर तर आपलं निघालेलं आहे 20. चौथा क्रमांक जो आहे पर्याय तो पण बसतोय, परंतु हे कन्फर्म आहे का नाही त्यासाठी काय करणार, अगोदर ताळा करून घ्या. <clears throat> काय काय करून घेऊ शकता, ह्या पाचनी जे पण गुणोत्तर प्रमाण दिले त्या सगळ्यांना गुणायचं आहे, म्हणजे सेपरेट सेपरेट गुणायचं आहे. उदाहरणार्थ कसं, 11 गुणिले 5 किती होतात, 11 पाची 55. दुसरं किती, 9, 9 गुणिले 5, 9 पाचा 45. तिसरं किती, 6, 6 गुणिले 5, बघा 6 पंचे 30. आता बघा पुढं 5 गुणिले 5 किती झाले, 25. आणि शेवटचं 4 गुणिले 5 किती झाले, 20. सगळ्यांची बेरीज करून घ्या. बघा 5 1 5, 5 2 10, 5 3 15 चे 5, हा चलाला 1. बघा 5 आणि 1 6, 6 आणि 4 10, 10 आणि 3 13, 13 आणि 2 14, 15, 15 आणि 2 16, 17. बघा 175 ही टोटल बेरीज आली का? म्हणजे आपण जे गुणोत्तर प्रमाण काढलंय ते अगदी बरोबर आहे.
175 बेरीज बघा, इथं 5 जणांची जुळली, इथं पण आहे का 175? ताळा आपला बरोबर आहे, म्हणून आपण जे उत्तर काढले 20 हे अगदी बरोबर आहे. अशा सोप्या पद्धतीने तुम्ही गणित करू शकता. तर मित्रांनो, 2 नंबरचे गणित बघा. 3 बहिणींच्या वयाची सरासरी 20 वर्षे असून त्यांची वये अनुक्रमे 2:3, 3:5 या प्रमाणात आहेत. तर सर्वात लहान बहिणीचे 5 वर्षानंतरचे वय किती? बघा, अशा प्रकारचे गणित आलेले आहे. पर्याय बघा, पहिला पर्याय 35, दुसरा 21, तिसरा 9, चौथा 17 वर्ष. मित्रांनो, <clears throat> ज्यावेळेस अशा प्रकारचे गणित येईल त्यावेळेस काय करायचं बघा, पहिल्यांदा मांडून घ्या. काय सांगितलं त्यांनी की 3 बहिणींच्या वयाची सरासरी 20 वर्ष. सरासरी किती आहे हो? सरासरी किती सांगितली? 20 वर्ष सांगितली, बरोबर का? किती बहिणींची सांगितली? 3 बहिणींची. सरासरी म्हणले की सरळ सरळ डोळे झाकून काय करायचा? गुणाकार करायचा. किती सांगितले? 3 बहिणी, म्हणून गुणिले 3 किती झाले? 20 त्रिक 60 वर्ष आपल्याला इथं सापडलंय, बरोबर. आता मगाशी <clears throat> गणितात सांगितल्याप्रमाणे काय करतो आपण? गुणोत्तराची बेरीज करून घेतो. गुणोत्तर किती आहे बघा, 2:3 3:5 यांची काय करणार? बेरीज करणार. किती झाले? 2 अधिक 3 बरोबर 5 अधिक 5 बरोबर किती झाले? 10. ही झाली गुणोत्तराची आपली बेरीज झाली. वय वर्ष किती सापडलं? 60. गुणोत्तराची बेरीज किती झाली? 10. आता काय करणार, ह्या 10 आणि ह्या 60ला भागायचे, बरोबर. आता भाग लावून घ्या, ह्या शून्याला हा शून्य गेला, बरोबर. म्हणजे उत्तर किती आलं? 6 उत्तर आलं, बरोबर. आता सगळ्यांचे वय आता काढून घ्यायचेत आपल्याला. तर वय जर काढून घ्यायचे म्हणले आता मागा सांगितल्याप्रमाणे काय करणार, गुणोत्तर प्रमाण किती आहे आपलं? 2:3, 3:5. प्रत्येकाला ह्या 6ने काय करणार? गुणणार आहोत आपण, बरोबर आहे का? मग आता गुणाकार करून घ्या. किती पहिला आहे? 2 गुणिले 6, दुसरा किती आहे? 3 गुणिले 6, तिसरा किती आहे? 5 गुणिले 6. करून घ्या. 6 दुनी 12, 6 त्रिक 18 आणि 5 सक 30, बरोबर. असं झालेलं आहे. तर यांची बेरीज बघा 60 होते का, ही ताळा करून घ्या पहिल्यांदा. बघा बघा 8 आणि 2 10, 0 हा चलाला 1, 1 2 3 आणि हे 3 6, 60 वर्ष बघा झाली. म्हणजे हे जे आपण वय जे काढले ते अगदी बरोबर आहे. पहिल्याचं वय किती निघाले? 12, दुसऱ्याचं किती? 18 आणि तिसऱ्याचं किती? 30, बरोबर. तर आपल्याला काय सांगितलंय प्रश्न बघा, काय सांगितलंय, लहान बहिणीचे 5 वर्षानंतरचे वय किती? आता याच्यात लहान आकडा कुठला आहे? 12 वर्ष, म्हणजे ही लहान बहिणीचं वय निघालं. पण हे वय कसलं निघालं हो? चालूच, म्हणजे सध्याचं वय निघालंय, बरोबर आहे का?
आपल्याला काय प्रश्न विचारला की 5 वर्षानंतरचे वय किती, बरोबर का? आता सध्या हे जे वय निघाले आहेत हे चालू निघाले आहेत, म्हणजे वर्तमान काळातले वय आहेत, बरोबर का? चालूचे. आपल्याला कधीचे काढायचे? भविष्यातले वय काढायचे. मग आता हे जे लहान बहिणीचे जे वय निघाले 12 वर्ष, त्यात किती सांगितले? लहान बहिणीचे 5 वर्षानंतरचे वय किती? 5 वर्षांच्या नंतरचे वय विचारलं म्हणजे 12 मध्ये 5 अजून काय होणार? मिळवले जाणार, बरोबर आहे का नाही? का तर 5 वर्षानंतर ते अजून मोठे होणार ना 5 वर्षांनी. सध्या तिथं 12 वर्ष आहे, 5 वर्षांनी मग किती होणार? ती 17 वर्षाची होईल ना, बरोबर आहे का? तर 17 वर्ष हा जो पर्याय आहे तो बघा आपल्या पर्यायामध्ये कुठे आहे? 17 वर्ष, 17 वर्ष, 17 वर्ष, हो का? चौथा पर्याय अगदी बरोबर आहे. याच्यानुसार हे आपले उत्तर निघालेले आहे. बघा मित्रांनो, 3 नंबरचे गणित आहे. गणित बघा, जान्हवी आणि तिच्या आईच्या आजच्या वयाची बेरीज 64 वर्षे असून त्या दोघींच्या वयातील फरक 30 वर्ष आहे, तर जान्हवीचे आजचे वय किती? पुन्हा एकदा बघा, मी प्रश्न सांगतो. जान्हवी आणि तिच्या आईच्या आजच्या वयाची बेरीज 64 वर्षे असून त्या दोघींच्या वयातील फरक 30 वर्ष आहे, तर जान्हवीचे आजचे वय किती? प्रश्न हा सगळ्यांना थोडा जरा कठीण वाटत असेल, पण सोडवण्याची पद्धत खूप सोपी आणि नॉर्मल आहे. ट्रिक एकदम सोपी आहे. बघा, पर्याय पहिले बघून घ्या. पहिला पर्याय 19 वर्ष, दुसरा 18, तिसरा 17 आणि चौथा 47 वर्ष. वय कोणाचं विचारलंय बघा, जान्हवीचे आजचे वय विचारलंय. मग जान्हवी म्हणल्यावर आईपेक्षा कमीच असणार आहे, बरोबर? मग ह्याच्यातला चौथा पर्याय बघा निघून जाणार आहे, 47 वर्ष, हे काय पुरीचं वय निघू शकत नाही एवढं जास्त, बरोबर आहे का? तर तिसरा पर्याय तर आपला कटच झाला, राहिले किती? 19, 18 आणि 17. तर अशा प्रकारचे गणित आल्यावर तुम्ही काय करू शकता? पहिल्यांदा काय करणार, जान्हवी आणि तिच्या आईच्या आजच्या वयाची बेरीज किती सांगितली? 64. ती बेरीज पहिल्यांदा लिहून घ्या. बेरीज किती आली दोघांच्या वयाची बेरीज? 64 वर्ष, बरोबर? मग 64 जसे तसे मांडून घेतले. आता काय सांगितलं यांनी, त्या दोघींच्या वयातील फरक 30 वर्ष आहे. म्हणजे बघा, जान्हवी आणि तिच्या आई ही जी दोघांची जी तफावत आहे मध्ये, म्हणजे फरक जो आहे तो किती वर्षाचा आहे? 30 वर्षाचा. म्हणजे जान्हवीची आई जान्हवीपेक्षा 30 वर्षांनी मोठी असणार आहे, बरोबर आहे का? मग तो फरक काय करायचा? फरक आपण म्हणले काय करतो नेहमी, वजाबाकी करून घेतो, बरोबर? मग तो फरक आपण लिहून घ्यायचा. फरक किती आहे? फरक किती वर्षाचा दोघांचा? 30 वर्षाचा फरक आहे, बरोबर का? तर त्या बेरजेमधून फरक काय करा, वजा करून घ्या. वजा केले किती आले? 34 वर्ष, बरोबर का? आता बघा मी एकीकडे काय करतो, आता एकीकडे मी आई मांडून घेतो आणि एकीकडे जान्हवी म्हणून मांडून घेतो. बघा, ठीक आहे, अशा प्रकारे मांडून घेतलं. आता काय करणार, <clears throat> फरक आपण 30 वर्ष वजा केली, राहिले किती 34. आता हे 34 वर्ष दोघींमध्ये समान वाटून घ्यायचे का, तर फरक ऑलरेडी आपण काढून घेतलाय, बरोबर आहे का. मग आता 34चे निम्मे भाग म्हणजेच दोघी जण आहेत म्हणून निम्मे भाग म्हणून किती 2 भागणार, बरोबर. 2 भागले तर किती दोन्ही 34, तर 17 दोन्ही 34. साधा भागाकार करा ज्याला जमत नाही त्यांनी. बघा बे एक बे उरले 1, 14 बे साती 14, बरोबर. असे मिळून 17 आले, बरोबर का. आणि दोन्ही जर 34ला भागले तर 17 आले. मग आता हे 17 आईला तुम्ही 17 वर्ष देणार आणि जान्हवीला 17 वर्ष देणार, बरोबर. <clears throat> ही झाली इथवर. आता काय सांगितले, त्या दोघांच्या वयातील फरक किती आहे, 30 वर्ष आहे. तर जान्हवीचे आजचे वय किती, आजचे वय आपल्याला सध्याला चालूच वय जान्हवीचं काढायचंय. आता सध्या 17 17 आपण दोन्हीकडे वाटून दिले. आता फरक किती सांगितलाय हो, 30 वर्ष. फरक म्हणजे काय सांगितलंय की जान्हवीची आई आणि जान्हवी म्हणजे जान्हवीची आई ही जान्हवीपेक्षा 30 वर्षांनी मोठी आहे, बरोबर. मोठी आहे म्हणल्यावर काय करणार की आईच्या वयामध्ये 30 वर्ष वाढवले जाणार, म्हणजे तो फरक काय करणार, वाढवला जाणार, बरोबर. तर यांची बेरीज करा या फरकाची किती झाले 7 3 1 4, म्हणजे आईचं वय किती निघालं 47 आणि जान्हवीचं किती निघाले तर 17. आता पर्याय क्रमांक बघा ह्याच्यात किती आहे, 3 नंबरचा हा पर्याय जुळतोय, पण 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 बघा तिसऱ्या नंबरचा पर्याय जुळतोय, पण ताळा केल्याशिवाय ते उत्तर कन्फर्म धरायचं नाही, बरोबर. मग आता ताळा कसा करणार बघा, आपल्याला दोघांच्या वयाची बेरीज किती दिली 64, तर जान्हवीचं आईचं वय आणि जान्हवीचं यांची दोघांची बेरीज जर 64 जर झाली तर निघालेलं उत्तर हे आपलं 17 कन्फर्म आहे हे होईल. तर हिची आणि हिची बेरीज करून घ्या. बघा 47 अधिक 17 किती होतात बघा, 7 2 14, हातच्याला 1, 4 आणि 2 6, 64. 64 ही बेरीज आपली अगदी जुळलेली आहे, म्हणून जान्हवीचं वय 17 वर्ष हे अगदी तिसरा पर्याय बरोबर आहे. बघा मित्रांनो, 4 नंबरचे गणित आहे. अजय आणि वडील यांच्या आजच्या वयाची बेरीज 56 वर्षे असून त्या दोघांच्या वयातील फरक 22 वर्षे आहे, तर वडिलांचे आजचे वय किती? मागाशी मुलाचे विचारले होते, आता वडिलांचं वय काढायचं. बघा पर्याय क्रमांक पहिला पर्याय 45, दुसरा 39, तिसरा 17 आणि चौथा 56. आता आपल्याला वडिलांचं वय काढायचं आहे, बरोबर आहे का? आता मगाशी गणितात सांगितल्याप्रमाणे आपण काय करणार, पहिल्यांदा दोघांच्या वयाची बेरीज मांडून घेणार आहे, बरोबर. दोघांच्या वयाची बेरीज, बरोबर. किती आहे दोघांच्या वयाची बेरीज? बाकी किती दिली इथं 56 वर्ष, म्हणून 56 जसे तसे मांडून घेतले. दोघांच्या वयातील फरक 22 वर्ष सांगितले, म्हणजे वडील 22 वर्षांनी अजयपेक्षा मोठे आहेत. फरक, बरोबर. फरक विचारले की आपण काय करतो, वजाबाकी करतो. मग आता फरक इथं लिहून घ्या, फरक काय आहे? किती फरक आहे? 22 वर्ष. फरक म्हणले की आपण काय करतो? दोघांची वजाबाकी करतो, बेरजेमधून फरकाची वजाबाकी करतो, बरोबर. घ्या आता दोघांची वजाबाकी करून 6 मधून 2 गेले उरले 4, 5 3 गेले, सॉरी 2 गेले 3 राहिले, म्हणजे किती उत्तर आलं? 34 उत्तर आलं, बरोबर का? आता इकडे एका बाजूला लिहून घ्या, इथे येणार वडील आणि इथे येणार अजय. तर आता हे 34 दोघांमध्ये निम्मे निम्मे वाटायचे, म्हणजे दोघं जण आहेत म्हणून दोघांनी भागिले, म्हणजे उत्तर किती आले आपल्या? बे एक बे बे 17 म्हणल्यावर 17 उत्तर आले, बरोबर का? साधा भागाकार करून घ्या, ज्याला जुळत नाही त्यांनी. 34 आणि 2 बे एक बे, बरोबर, उरले किती? 1, उतरून घेतले 4, बे 7 3 14, बाकी किती आली 0, उत्तर किती आले? 17, बरोबर. मग मी डायरेक्ट इथं 17 मांडून घेतो, ठीक आहे. <clears throat> तर बघा आपल्याला एकाला 17 आणि दुसऱ्याला पण 17, म्हणजे निम्मे निम्मे वय किती झाले? 17. म्हणून वडिलांना आपण 17 वर्षे दिली आणि अजयला पण 17 वर्षे दिली, बरोबर. आता ह्यांनी काय सांगितलंय की त्या दोघांच्या वयातील फरक 22 वर्षे आहे, म्हणजे वडील काय आहेत? अजयपेक्षा मोठे आहेत, बरोबर. म्हणजे वडील 22 वर्षांनी काय येणार? मोठे येणार आहेत. म्हणून तो फरक जो आहे तो कोणाच्यात वाढवणार? तर वडिलांच्यात वाढवणार. बघा वाढवले, किती झाले? 7 आणि 2 9 आणि 2 आणि 1 3, 39 वर्ष. हे आपले उत्तर वडिलांचे निघालेले आहे. बघा पर्याय क्रमांक 2 हे उत्तर निघालेले आहे. परंतु आपण काय करतो नेहमीप्रमाणे टाळा करून घेतल्याशिवाय ते उत्तर कन्फर्म आहे का नाही ते आपल्याला कळणार नाही. तर दोघांच्या वयाची बेरीज किती सांगितली हो? 56, बरोबर. 56 बेरीज सांगितलेली आहे. मग काय करणार? 39 आणि 17ची बेरीज करून बघा 56 होते का? बघा 39 अधिक 17 बरोबर 7 2 14 15 16, हातच्याला आला 1, 3 आणि 2 5, 56 वर्ष बरोबर दोघांच्या वयाची बेरीज होते. म्हणजे याचा अर्थ आपण जे काढलेलं वडिलांचं वय हे उत्तर अगदी बरोबर आहे. म्हणून वडिलांचे वय 39 हा दुसरा पर्याय क्रमांक अगदी बरोबर आहे. बघा मित्रांनो 5 नंबरचे गणित आहे. 4 भावंडांच्या वयाची सरासरी 14 वर्षे असून त्यांची वये अनुक्रमे 2:3, 3:4, 4:5 या प्रमाणात आहेत. तर सर्वात मोठ्या भावाचे 2 वर्षानंतरचे वय किती? प्रश्न पुन्हा एकदा बघा. 4 भावंडांच्या वयाची सरासरी 14 वर्षे असून त्यांची वये अनुक्रमे 2:3, 3:4, 4:5 या प्रमाणात आहेत. तर सर्वात मोठ्या भावाचे 2 वर्षानंतरचे वय किती? पर्याय बघा. पहिला पर्याय 10, दुसरा 24, तिसरा 22 आणि चौथा 17. बघा मित्रांनो उत्तराला सुरुवात करूयात. काय करणार? प्रथम तर 4 भावंडाच्या वयाची सरासरी दिली. सरासरी पहिल्यांदा मांडून घ्या. सरासरी किती आहे बघा, सरासरी किती आहे? 14 वर्ष. 14 मांडून घेतले. आता काय किती सांगितले आपण? 4 भावंडाचे. आणि सरासरी म्हणजे काय करतो आपण? गुणाकार. किती भावंडे आहेत? 4. मग कितीने गुणणार? 4 ने गुणणार. किती झाले? 14 चौक 56 झाले, बरोबर आहे का? आता पुढे घ्या, काय सांगितले? वय अनुक्रमे 2 3 3 4 4 5 आहेत. आपण काय करतो तर जे गुणोत्तर प्रमाण जे दिले त्यांचे काय करतो आपण? बेरीज करतो. तर बेरीज करून घ्या. पहिल्यांदा गुणोत्तर प्रमाण मांडून घ्या. किती आहे? 2 3, बरोबर आहे का? 2 3, 3 4 आणि 4 5. किती बघा, किती बेरीज होती बघा. 5 आणि 4 9, 9 आणि 3 12, 12 आणि 2 13, 14. बेरीज किती झाली आपली? 14. आता काय करतो आपण नेहमीप्रमाणे त्या गुणोत्तर प्रमाणाने <clears throat> या बेरजेला आपण काय करतो? भागतो. तर बघा भाग लावा. 14चा पाढा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 14 1 14, 14 2 8, 14 42, 14 चौक 56, बरोबर. म्हणजे उत्तर किती आले? 4 आले. आता आपण काय करू शकतो? आता हे जे उत्तर जे 4 आले त्याने आपण काय करणार? गुणोत्तर प्रमाणाला काय करायचंय? गुणायचंय. गुणोत्तर प्रमाण मांडून घ्या. किती आहे? 2 3 4 आणि 5. इथे आहे ना गुणोत्तर प्रमाण, बरोबर आहे का? आता ह्याने काय करणार आहे तुम्ही? ह्या संख्येने ह्यांना गुणायचंय, बरोबर. मग सांगितल्याप्रमाणे बघा प्रत्येकाचा गुणाकार 4 दुनी 8, 3 चौक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20. हे आपल्याला चारी चारी भावंडाचे काय सापडलेले आहे? वय सापडलेले आहे. पण हे कसले वय सापडले मित्रांनो? हे सध्याचे आपल्याला चालूचे वय सापडले, बरोबर आहे का? <clears throat> लहान भावाचे वय किती? 8 वर्ष, त्याच्यापेक्षा मोठा 12 वर्ष, त्याच्यापेक्षा मोठा 16 वर्ष आणि सर्वात मोठा 20 वर्ष. तर त्यांनी प्रश्न काय विचारला बघा पहिल्यांदा आपल्याला, तर सर्वात मोठ्या भावाचे किती 2 वर्षानंतरचे वय विचारले. किती विचारले? 2 वर्षानंतर. म्हणजे आत्ता जे वय जे सापडलं आपल्याला 20 वर्ष, त्या 2 वर्ष काय होतील? ऍड होतील, बरोबर आहे का? म्हणजे मिळवले जातील का? तर त्यांनी 2 वर्षानंतरचे वय विचारले, बरोबर. मग 20 अधिक 2 किती झाले टोटल? 22 वर्ष, बरोबर आहे का? तर बघा 22 वर्ष हा पर्याय कुठं आहे का? 3 नंबरचा पर्याय हा 22 वर्ष आहे. अशा प्रकारे तुम्ही शॉर्टकट आणि सोप्या पद्धतीने तुम्ही गणित सोडवू शकता. धन्यवाद मित्रांनो.